आई कशी आहेस?
बरी आहे.
मुंडावळ्या वगैरे बांधलेल्या आहेत बघा, आणि बाबांनी हे चेहरे सुद्धा इथे काढलेले आहेत बघा.
थांबा, हे घे.
अजून वराडी मंडळी सुद्धा आलेले आहेत. आमच्या लीना वहिनी आहेत, सार्थक आहे आणि भार्गवी बघा अक्षता वाटते.
घे.
शुभमंगल सावधान स्वस्ती श्री.
हा लागला लागला लागला. अरे शुभमंगल सावधान. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. दिवाळी झाली आणि दिवाळी झाल्यानंतर मुहूर्त येतात ते म्हणजे तुळशी लग्नाचे, तुळशी विवाहाचे मुहूर्त येतात. पण यंदा दोन हजार चोवीसला तीन दिवसच म्हणजे तेरा, चौदा, पंधरा या दिवशीच आपल्याला तुळशीचे लग्न मिळत आहेत. आणि आज आहे चौदा तारीख, आज गुरुवार आहे आणि आम्ही आज तुळशीचं लग्न लावणार आहोत. आणि तुळशीचं लग्नासाठी बघा कोण कोण आलेले आहेत. आपली शरू आलेली आहे डोंबिवलीतनं, ही बघा शरू आलेली आहे. भार्गवी पण आत्ता शाळेतून आलेली आहे. बाबांची आणि निकिताची तयारी इकडे चालू आहे. इकडे ज्योती सुद्धा आहे, लहारी काकी सुद्धा आहेत. हे बघा लहारी काकी आहेत. आणि ही बघा आमची जान्हवी सुद्धा लग्नासाठी आलेली आहे आणि ट्युशनवरनं. आणि तिने सांगितलं होतं मम्मीला मी आल्याशिवाय लग्नाला सुरुवात करू नका. आणि आपली आई ही बघा, आईला सुद्धा आत्ताच परवाच्या दिवशी हॉस्पिटलमधनं आणलेलं आहे. आई कशी आहेस?
बरी आहे.
आई सुद्धा बरी आहे आणि लग्न लावण्यासाठी आई सुद्धा बाहेर बसलेली आहे. इकडे तयारी चालू आहे, दिवे वगैरे लावले जात आहेत बघा. हे बघा, चला बाबांनी ही तुळस सजवलेली आहे आणि मुंडावळ्या वगैरे नवर देवाला बांधलेले आहेत. कृष्णाचं आणि तुळशी मातेचा आज विवाह हा सोहळा म्हणजेच ही पारंपरिक प्रथा जी आहे सर्वत्र आपल्याला पाहायला मिळते तुळशी लग्नानिमित्ताने. चला आपण तुळशीच्या लग्नाला तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत.
धुवायचा कपडा.
आई बसलेली आहे इकडे आणि इकडे तयारी चालू आहे.
बाबा बोलणार आहेत.
शरू पण आलेली आहे. शरू डोंबिवलीत असते, माझ्या बहिणीची मुलगी, ज्योतीची मुलगी. आणि इकडे ज्योती आहे आणि बाबांची तयारी बघा, बाबाची आणि निकिताची ही तयारी चालू आहे. बाबांनी छान असं तुळशीला कलर सुद्धा दिलेला आहे बघा. आणि इकडे छान अशी सजावट केलेली आहे बघा, मुंडावळ्या वगैरे बांधलेल्या आहेत बघा. आणि बाबांनी हे चेहरे सुद्धा इथे काढलेले आहेत बघा.
थांबा, हे घे, हे धुवा.
छान अशी सजावट. आम्ही दरवर्षी तुलसी विवाह या ठिकाणी लावत असतो, तुळशीचं लग्न. आपण सुद्धा करत असाल तर जरूर कमेंट्स करा. आणि चला आता वराडी मंडळी अजून सुद्धा येणार आहेत आणि लग्नाला सुरुवात होणार आहे आता.
थांबा, फुलं.
चला, यांची तयारी चालू आहे आणि अजून वराडी मंडळी सुद्धा आलेली आहेत. आमच्या लीना वहिनी आहेत, सार्थक आहे. चला, आता लग्नाला सुरुवात होणार आहे. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत जॉईंट व्हा लग्नाला. भार्गवी बघा अक्षता वाटते, ही बघा सगळ्यांना अक्षता वाटते, आजीला पण देते बघा.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि केवलं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं रामे रांजनं संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चिंतामणी वेदिका क्षिप्रावे प्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आणि लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे प्रिया सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदितं तदेव तारा चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि शुभं लग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन कीजे सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन सुलग्न सावधान. उमा दामोदर चिंतन सुलग्न सावधान. राधा दामोदर चिंतन सुलग्न सावधान. अतिशुभ लग्न सावधान.
चला, छान असं लग्न manglashtake बाबांनी बोललेली आहेत आणि छान असं हे लग्न आपल्या कृष्णा बाप्पाचं आणि तुळशी मातेचं या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
छान असा लग्न सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे बघा. आणि तुळशीचं लग्न म्हटल्यानंतर चिंचा, आवळे हे बघा या ठिकाणी आहेत. आवळा दिसतोय, चिंच पण आहेत. आणि चिंचा, आवळा वगैरे आम्ही लहान असताना भरपूर खायचो. तुळशीचं लग्न म्हटल्यानंतर भरपूर मजा मस्ती करायचो आम्ही. आणि हे बघा तीर्थप्रसाद या ठिकाणी आपल्याला शर्वी देते बघा. चला आपण तीर्थप्रसाद घेऊया शर्वीकडनं. आणि भार्गवी प्रसाद देते ई बघा. आणि फुटाणे आहेत, काजूगोळे. छान असं लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळालं. घरगुतीच आमचा हा तुलसी विवाह आपल्याला पाहायला मिळतोय. आईने सुद्धा छान असा आनंद घेतलेला आहे तुळशीच्या लग्नाचा. आई, आज कसं वाटतंय तुला?
आज बरं वाटते.
आज बरं वाटतंय? हम्म, आई पण आज मनमोकळेपणाने, कारण मुंबईला होती, दवाखान्यामध्ये ट्रीटमेंटला गेली होती. आणि दिवाळीचा प्रसाद हा वाटला जातोय बघा. करंजी, चकली, लाडू.
मामीला दिलंस?
छान सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वत्र तुलसी विवाह हे तीन दिवसात लावले जातील, म्हणजे काल झाले काही ठिकाणी, आज आणि उद्या. उद्या सुद्धा त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल त्रिपुरारी पौर्णिमेचा. लग्न सोहळा आपल्याला पाहता आला. आणि निकिता बघा, निकिता, ज्योती, लीनावहिनी आणि या साईडला भार्गवी, जान्हवी आणि सार्थक वगैरे गेलेले आहेत फटाके लावायला. हे बघा फटाके लावतायत. चला फटाके लावूया आपण.
हो.
तुळशीचं लग्न लागल्यानंतर फटाके वाजवण्याची मजा असते.
बॉटल मध्ये ठेवते. ए नाही नाही.
हा बघा सार्थक लावणार आहे वाटतं, कारण भार्गवी लावते.
ए लांब पळ पळ.
ही बघा फट. ही बघा भार्गवीने लावलाय fataka.
आवाज येतो, लांब राहा.
ह्या बघा किती लांब पळाल्यात बघा, इकडे पळाल्यात ह्या बघा. <laughs> आणि fataka वाजणार आहे आता,
सार्थक.
कदाचित पुसुकलं वाटतं.
नाही नाही वाजेल वाजेल पप्पा.
वाजेल का?
हो नाही
आहे आहे त्याला वात आहे.
पूर्ण काढायला पाहिजे होती.
अरे वा, आवाज जोरात आहे बारक्या फटाक्याचा.
घाबरली ती.
हा
पाऊस नाही का तो
छान फटाके सुद्धा वाजवतायत हे.
ए बाबा फटाका दे.
शर्वी तू लावणार आहेस आता? आता शर्वी लावणार आहे बघा fataka.
उरला भाऊ तू
चला आता शर्वी लावते आमची. ही बघा शर्वीने इथे fataka ठेवलेला आहे. हा बघा हा fataka ठेवलेला आणि बघा कशी करते. हा लागला लागला लागला. अरे जोरात आवाज आला आणि लगेच लागला शर्वी. <laughs> जान्हवी तू लावतेस? जान्हवी घाबरते बघा.
सार्थक.
जान्हवी पहिली लहान असताना फुलभाज्या पण हातात घ्यायची नाही, जास्त घाबरायची. आणि आता थोडे थोडे फुलभाजे घेते हातात. आणि आता सार्थक लावतोय fataka.
छोटा.
हा बघा आमचा छोटा भीम आहे सार्थक.
अरे सार्थक लाव.
लागला. छान असे यांचे फटाके वाजवत आहेत. आणि लहारे सर पण आलेत आता. लहारे सर लग्न लागलं आत्ताच, कुठे फिरे बाहेर फिरण्यासाठी गेलात?
हो हो
ए थांब इकडे.
आमंत्रण मिळालं होतं, पण काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो.
आमंत्रण मिळालं होतं त्यांना, पण कामानिमित्त बाहेर गेले होते.
दीदी परा.
चला यांची मौज मजा चालू आहे.
भार्गवी दीदी, भार्गवी दीदी.
करंदीचं वगैरे आतमध्ये.
इकडे आलोय खाली आणि आमची मनी म्याव बोका बघा, हा बघा काहीतरी शोधतोय तो सुद्धा, खायला शोधतोय. त्याला प्रसाद दिलं का नाही?
दिलं दिलं दिलंय त्याला.
दिलं का?
ये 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 दा.
त्याला काय पाहिजे खायला? ही बघा लगेच खायला धावते. छान असा. चला लहारे सर पण आलेले आहेत. चला छान असं कृष्ण बाप्पा आणि तुलसी मातेचं हा विवाह सोहळा आपल्याला पाहता आला. आणि ही बघा शरू पण आलेली आहे. शरू फटाके लावलेस?
हो.
तिकडे जान्हवी भार्गवी पण लावतायत.
हो.
फटाके लावलेले आहेत. डोंबिवलीत ना आजीला पाहण्यासाठी आलेली, आजीला बघायला आलेली आणि शरूनी पण आनंद घेतलेला आहे. फटाके सुद्धा लावलेले आहेत. आणि यंदा दोन हजार चोवीसला आपल्याला तीन दिवसच, म्हणजेच तेरा, आजची चौदा आहे आणि उद्या पंधरा. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि पारंपरिक सण प्रथा श्रीवर्धनच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जाता आता एवढंच सांगतो, अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
वामे रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.